डिकी बर्ड क्रिकेटमधला एक सर्वोत्तम पंच जगण्याच्या खेळपट्टीवरून कायमचा परतला. टी व्ही नसलेल्या काळात आणि रिप्ले डी आर एस नसलेल्या काळात असा एक मैदानावरती पंच अंपायर होता की ज्याचा निर्णयाचं स्वागत आणि आदर दोन्हीही संघ करायचे. टेक्नॉलॉजी त्या काळात अजिबात अस्तित्वात नव्हती. खरं तर क्रिकेटमध्ये पायचीतचा निर्णय देणं हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे, कारण तो कुठल्याही फलंदाजाला अगदी डी आर एसच्या काळात सुद्धा मान्य होत नाही. परंतु डिकी बर्डचं बोट ज्यावेळेला वर जायचं त्यावेळेला अगदी फलंदाजाला सुद्धा आपण शंभर टक्के बाद आहोत याची खात्री व्हायची. एखादा पंच ज्यावेळेला बोट वर करतो आणि त्याच्याविषयी फलंदाजाच्या मनात अजिबात शंका येत नाही, यातच त्याची निर्णय क्षमता लक्षात येते. काळ असा होता की त्या काळामध्ये क्रिकेटचा सर्वदूर प्रसार झाला नव्हता, परंतु डिकी बर्ड आणि डेव्हिड शेफर्ड यांची जोडगोळी प्रसिद्ध होती. हे दोन्ही पंच असले की सामन्याचा निकाल अगदी योग्य लागणार आणि कुठलाही निर्णय योग्य पद्धतीनंच घेतला याची खात्री असायची. ते पांढरे कोट, डोक्यावरची हॅट आणि बोट वर करण्याचं त्यांची पद्धत, या सगळ्या गोष्टी आता काळाच्या पडद्याआड गेलेल्या आहेत. खरं तर डिकी बर्ड हे क्रिकेटवरती निस्सीम प्रेम करायचे. हा माणूस अविवाहित होता. त्यांना विचारलं जायचं की आपण लग्न का करत नाही, त्याला हा माणूस म्हणायचा की क्रिकेटशीच माझं लग्न झालं आहे. क्रिकेटवरती जीवापाड प्रेम करणारा हा माणूस काळाच्या पडद्याआड कायमस्वरूपी गेला. आणखीन एक गोष्ट त्यांच्या बाबतीत आठवते की एकोणीसशे त्र्याहत्तर सालची ही गोष्ट आहे, ज्याला इंग्लंड आणि वेस्ट इंडिज यांच्यातला सामना सुरू होता. मैदानावरती बॉम्ब ठेवला गेल्याची अफवा आली किंवा तशा सूचना मिळाल्या. सर्व खेळाडूंनी आणि सर्वांनी मैदान सोडलं, परंतु हा पंच मैदानावरती पिचवरती ठाण मांडून बसला होता, कारण क्रिकेट हेच माझं सर्वस्व आहे असे ते शेवटच्या श्वासापर्यंत म्हणायचे. काल परवाच संपलेली आपली आणि इंग्लंडची मालिका असेल, त्यावेळेला हेडिंग्ले कसोटीच्या पाचही दिवशी या माणसाची मैदानावरती हजेरी होती. नव्वदी पार केल्यानंतरही हा माणूस क्रिकेटवरती निस्सीम प्रेम करायचा आणि क्रिकेटला सर्वस्व मानायचा. एकोणीसशे शहाण्णव साली खरं तर क्रिकेटमधून पंच या क्षेत्रातून डिकी बर्ड हे निवृत्त झाले. त्यावेळेला खेळाडूंनी, दोन्ही संघाच्या खेळाडूंनी त्यांना उभं राहून मानवंदना दिली होती. एखादा पंचांना निवृत्त होताना मानवंदना देणं, खेळाडूला मानवंदना दिली जाते हे मान्यच आहे, तो खेळाडूही तेवढाच महान असतो, परंतु एखादा पंच निवृत्त होताना खेळाडूंना हुरहुर वाटावी अशी परिस्थिती या माणसानं तयार करून ठेवली होती. त्यावेळेला खेळाडूही भावनिक झाले होते. डिकी बर्ड शेवटपर्यंत खेळावरती प्रेम करत राहिले. हेडिंगलेला कुठलाही कसोटी सामना असू दे, अगदी शेवटच्या काल परवाच्या कसोटीपर्यंत हा माणूस पूर्ण वेळ प्रेक्षागृहामध्ये बसून सामन्याचा आनंद घ्यायचा. स्वतः ते ड्रायव्हिंग करत मैदानावरती यायचे. नव्वदी पार केलेला हा माणूस खेळाच्या प्रेमापोटी जगभर ओळखला जाईल. ज्या ज्या वेळेला क्रिकेटचा इतिहास लिहिला जाईल आणि पंचांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला यांचं नाव अधोरेखित आहे की हा माणूस कधीही विसरला जाणार नाही. आजकाल क्रिकेट हा सभ्य लोकांचा खेळ राहिला अशी परिस्थिती नाही. पंच असू दे, मॅच रेफरी असू दे, यांच्यावर शंका घेण्याचे प्रसंग अलीकडं ओढवताना तुम्ही आम्ही पाहतोय. परंतु अशा खेळामध्ये ज्या वेळेला या प्रकारच्या वृत्तींची वाढ होत असेल त्याला डिकी बर्डना त्रास नक्कीच होत असणार. या माणसाला कधीही खेळाडूंनी मैदानावरती वेळ काढूपणा केलेला किंवा एखादा गोलंदाजानं बीमर टाकला तर ते कडक शब्दामध्ये समज द्यायचे. खरं तर असा माणूस क्रिकेटसाठी आवश्यक होता. त्यांचं मार्गदर्शन अलीकडच्या पिढीला आणि अलीकडच्या पंचांना आवश्यक होतं. परंतु काळाच्या पोटामध्ये काय दडलं हे माहीत नसतं. ब्याण्णव वर्षी या माणसानं शेवटचा श्वास घेतला. जगण्याच्या खेळपट्टीवरही हा माणूस शतक करेल अपेक्षा होती, परंतु देवाचं बोट वर गेलं आणि या माणसाला जगण्याच्या खेळपट्टीवरून कायमस्वरूपी आता मृत्यूच्या पॅव्हलियनमध्ये परतावं लागलं. डिकी बर्ड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो.